धाराशिव पोलीस दलात कार्यरत असलेल्या एका सहाय्यक पोलीस निरीक्षकावर बलात्काराचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. रवींद्र शिंदे असे या पोलीस अधिकाऱ्याचे नाव असून बंदुकीचा धाक दाखवून विवाहितेवर अत्याचार करत नग्न फोटो आणि व्हिडिओ काढले आणि त्या आधारे वारंवार त्रास दिला. पीडित महिला गर्भवती राहिल्यानंतर बळजबरीने गर्भपात केल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. पीडित महिलेला आणि तिच्या कुटुंबाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन अत्याचार केले जात होते. अखेर महिलेने तक्रार दिल्यानंतर बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन तीन, तीनशे बावन्न, शस्त्र अधिनियम दोन व पंचवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बीड पोलीस याचा तपास करत आहेत. पीडिता आणि रवींद्र शिंदे यांची घरे बीड येथे शेजारी असल्याने त्यांची जुनीच ओळख होती. त्यानंतर शिंदे यांची दोन हजार अकरा साली पोलीस खात्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड झाल्यानंतर ते जिल्ह्याबाहेर गेले. मात्र पीडितेशी ते कायम संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते. दोन हजार सात साली पीडितेचे लग्न झाले होते, तरी देखील ते संपर्क करायचे. सुरुवातीला दोन हजार तेरा मध्ये रात्रीच्या वेळी बळजबरीने घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवून अत्याचार केला आणि पीडितेचे नग्न व्हिडिओ आणि फोटो काढल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. या प्रकाराविषयी कोणाला सांगितले तर तुझ्या पतीला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकीही दिली. वारंवार अत्याचार केल्यानंतर पीडिता गर्भवती राहिली आणि त्यानंतर बळजबरीने गर्भपात करायला लावला. दोन हजार चोवीस साली भूम येथे पीडितेला भाड्याने घर देऊन तिथे मुलासमोर अनैसर्गिक कृत्य अत्याचार करून मारहाण केली. त्यानंतर पीडितेने दोन वेळेस घरातून निघून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र मारहाण केली. धाराशिव शहरातील शंकरनगर येथे घरी नेऊन अत्याचार केला. एक जून रोजी पुन्हा पीडितेच्या घरात शिरले आणि बळजबरी केली. एक जुलै रोजी तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे मारून टाकण्याची आणि खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिल्याचे पीडितेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे.